श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गाच्या सहाव्या टप्प्याच्या चौपदरीकरण कामाचा भूमीपूजन समारंभ नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री, भारत सरकार यांच्या हस्ते कर्वेनगर, पुणे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्या वतीने सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते वारकरी पगडी, वीणा, चिपळ्या, श्रींची मूर्ती आणि शेला देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मंदिर समितीच्या सदस्या ॲडव्होकेट माधवी निगडे आणि कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके उपस्थित होते. पंढरीची वारी हा वारकरी संप्रदायाबरोबरच अवघ्या महाराष्ट्राच्या आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचे अधिष्ठान असलेला विषय आहे. पंढरीच्या वारीला शेकडो वर्षांची आध्यात्मिक परंपरा आहे. ज्या मार्गाने शेकडो वर्षांपूर्वी संतांची पावले चालली आणि आताच्या काळात प्रतिवर्षी लाखो भाविक भक्त वारकरी चालतात, त्या मार्गाचे सुशोभीकरण आणि सोयीसुविधांमुळे सुखकर झालेली वारी ही आपले अथक प्रयत्न, नियोजन आणि मार्गदर्शनाने संतांच्या पालखी मार्गाच्या विस्तृतीकरणाने वैष्णवांच्या या मांदियाळीची मोठी सेवा आपण शासनाला घडवलीत, याबद्दल गडकरी यांचे कृतज्ञता पत्र देऊन सहस्त्रशः अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमास केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री दिलीप वळसे पाटील, मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. त्यांचा देखील मंदिर समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि आळंदी व देहू संस्थानांच्या प्रमुख विश्वस्तांचा देखील नितीन गडकरी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.